भन्नाट रान वारा मस्तीत शीळ झाली, मस्तीत शीळ झाली, आणि रानच्या पाखराची रानात भेट झाली. काय म्हणता बाई?
काय नाही.
आणि हे अशी वाटी ते तांब्या घेऊन कुठे निघले तुम्ही?
दूध आणायला.
अहो, दूध आणायला? चेअरमन असताना तुम्ही असं दुसऱ्याच्या दारात दूध आणायला जायचं होय?
मग काय करणार, आमच्याकडे कुठं म्हैस आहे तेव्हा जावं तर लागलंच ना आम्हाला आणायला.
अहो शोभत नाही ते असं तुम्ही गावात तांब्या घेऊन हिंडायचं ते.
काय करणार, आमच्याकडे कुठं म्हैस आहे तेव्हा जावं तर लागलंच ना.
अहो आता बरं बरं, आता तुम्ही बाकी सांगूच नका, अशी म्हैसच दारात आणून बांधतो तुमची. हो.
बोलायला बोलकीन कामाला हलके, काही सुद्धा जमत नाही तुम्हाला, नुसतं बोलता प्रत्येक वेळेस मी हे करतो, मी ते करतो, मी हे करतो, मी ते करतो. अजूनपर्यंत एकही गोष्ट केलेली नाही अजूनपर्यंत.
अहो तुम्ही चेअरमनवर असा संशय घेऊ नका. आणि ते काय लावलंय तुम्ही बोलायला बोलकेन कामाला हलकी. अहो आमचं वजन तालुक्याला झेपत नाही आणि तुम्ही काय असं कामाला हलके.
मग काय तर,
आता तुम्ही आमचं कामच बघा,
इथं वजनाचा विषय नाही चालला, कामाचा विषय चाललाय.
आमचं आमचं प्रेमच बघा तुम्ही. आता म्हैसच आणून बांधतो तुमच्या दारात, मग कळन तुम्हाला. अशी 10 लिटरची म्हैस आमची चंद्री तुम्हाला देऊन टाकली आता.
हो का?
हा आता तुम्ही जा घरी, तो तुम्ही घरी जायच्या आत म्हैस आता दारात पोहोचवेल तुमच्या.
बर बर बर, चालतंय.
बरं बरं, म्हैसच आता पहिलं गोठ्यावर जातो आता. तुला आता मी रेशमाच्या इथं नेऊन बांधायला सांगतो. रेशमाच्या इथं गोठ्यात रोज तिला 10 लिटर दूध द्यायचं. हा आता तुझी मालकीन बदलणार आहे, धार काढू द्यायची त्या रेशमाला. चांगलं राहायचं तिला सांगतो, तुला खुराक बिराक चांगलं चारायला. जा आता चरून ये वावरात.
हो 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 हो.
अरे दाम्या रावशा आज कुठं चालले तुम्ही?
ते सरपंचाचे मकान आहे निघालो.
सरपंचाचे मका आणायला निघले.
हो.
तुम्हाला एक काम होतं, 500 रुपये देतो दोघांना.
काय? अरे वा.
हा पण हे असं काम असं आहे की आमच्या शिरप्याकडे जायचं.
हा.
शिरप्या तिकडे लगीन माळावर आहे, तिथं जायचं आणि त्याला सांगायचं चेअरमननी ती चंद्री नावाची म्हैस कोणती ती दाखव.
बर. बर.
त्यांनी दाखवली का चांगली अशी मुरखी घाल तिला आणि ती म्हैस धरायची डायरेक्ट पुढे नेऊन बांधायची रेशमाच्या दारात.
कमून?
अरे तिला दूध खायला दिली मी. अरे मी असताना ती सगळी वाटी घेऊन सगळ्या गावात दुधासाठी हिंडती, मला काय ते पटलं नाही. पण म्हैस अशी भारी आहे ना, हे 12 लिटर दूध देती, जाम आहे अंगाने अशी.
डायरेक्ट म्हैसच गिफ्ट केली काय?
अरे लाख 1.5 लाखाची म्हैस आहे ती गिफ्ट केली मी तिला. ती घेऊन तू आणि रावशा तिकडे जायचं. आलं ध्यानात रावशा?
हो चेअरमन, बैलगाडीत घालून येऊ का बस?
अरे बैलगाडीत जात असती का म्हैसला तो ट्रॅक्टर लागन मोठा, त्यापेक्षा ही बैलगाडी द्या सोडून म्हैस घेऊन जा, नंतर मका घेऊन जा.
बर.
मग चला निघा.
500.
अरे काम झाले देतो ना 500 तुम्हाला, तेवढं काम कर मग 500.
बर.
हा
असं उदारे वाचतं होय तेव्हा.
अरे उधारीचं काय, अरे रोख पैसे देईन, पहिले काम करा. जा जरा सावकाश घेऊन जा.
बस दाम्या, चल चला चल राजा.
मी काय म्हणतो रावशा, चेअरमननी सांगितलेली म्हैस आहे ना, ती घेऊन येऊ, ती विकू बाहेर आणि एखादी मरतुकडी म्हैस घेऊ आणि ती देऊ रेशमा बाईला.
बरोबर आहे. रेश्मा बायला तर कुठं माहिती आहे चेअरमनची कुठली मस आहे ती.
चेअरमन हा
काय करणार आहे तिला?
ठाका आजी आहे ना वर चाळीची, त्याकडे आहे एक अशी खराब म्हैस मरतुकडी, ती घेऊ 20,000 हजारात.
हा हा मरतोडी मस. हा
चेअरमनची देऊ विकून लाखभर रुपयाला.
हो, मस जोरात आहे, लाखभर रुपयाला गेलीच पाहिजे ती.
लाखातून 20 गेले 80 राहतील.
तुला 40 मला 40, चांगला टाक होईल.
हा भारी टाकून दिवाळी निघा ना आपली.
दिवाळी काय शिमका पण करू तेवढ्यात आपण. <laughs> दुसऱ्या दिवशी शिमकाच. <laughs> चला चला.
चल मग, चांगल्या कामाला उशीर नको.
कुठं बाई चेअरमन?
लाजून हसणे अन हसून तुझे पहाने.
अहो काय तर गाणे म्हणत बसलात काय?
अहो या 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 या, चक्क तुम्ही आम्हाला शोधत आले म्हटल्यावर.
या या. हो ना, तुम्हाला फोन केला मी, किती शोधला अख्ख्या गावामध्ये.
अहो तुम्ही फक्त सांगा काय काम आहे तुमचं, बोला.
अहो काय नुसतं सांगा सांगा करता, एक तुमच्या जाणे एक काम होत नाही, एक धड काम होत नाही, अजूनपर्यंत झालं नाहीये.
अरे तुम्ही कधी आमचं कौतुक केलंच नाही, नुसते आमच्यावर अशा फायरीच झाडी त्यात शब्दांच्या.
तुमचे काम तसेच.
काय झालं आता?
ती तसली म्हैस दिली
एक नंबर म्हैस दिली गोठ्यातली आमच्या.
एक नंबर.
हो
अहो तिला उठता येईना ना बसता येईना, कधी चक्कर पडन ती कळना.
काय बोलता,
मग काय तर ती छटाकभर सुद्धा वजन नाही, ते छटाकभर सुद्धा
असं होणार नाही.
काय असं होणार नाही. अहो तुझे हाडकं दिसायला लागले हाडकं.
हो, अशी म्हैस आमच्या नाख गोठ्यात असं जित्राप नाही. अहो, चांगली म्हैस दिलेली, तुमचा काहीतरी गैरसमज होतो.
स्वतःच माणसानं कौतुक जरा कमी करावं असं वाटतं मला, कळलं का? जर होत नसेल तर माणसाने बोलू नये.
मला काय म्हणायचं रेशमाबाई, तुम्ही चेअरमन काही ऐकून घेतो म्हणून काही बोलायचं का? अहो मग
काही नाही बोलत आहे, जे खरं आहे तेच बोलायला लागले. तुम्ही येऊन बघा ती म्हैस कसली आहे ती.
आम्ही पण पाहतो येऊन, असं चित्राप आमच्या गोठ्यात बी नसते आणि असं आम्ही ठेवीत बी नाही. तुम्हाला एवढी चांगली म्हैस दिली दुधासाठी, एवढं म्हणजे आमच्या डोक्यात किती चांगला उद्देश, आणि तुम्ही नाही नाही ते बोलता आम्हाला.
तरी मी नाही तेच म्हणलं मी, तरी म्हणतेच कामानं काय नाही कमी बोलायची, नुसतं फक्त बोलायला सांगा, दुसरं काही नको.
तुम्ही प्रत्येक वेळी चेअरमनच्या क्षमतेवर अजिबात असा अविश्वास ठेवू नका.
तुम्ही येऊन म्हैस बघा आणि मग मला बोला, कळलं?
बरं ठीक आहे, ठीक आहे, आलो मी पण पाहतोच तुमच्या गोठ्यात येऊन.
ए ऊपर वाला जब भी देता देता छप्पर फाड़ के.
गेले गेले आप्पा, गेले गेले आप्पा,
ए आप्पा बी गेली, सगळीच गेली. कसं आहे?
पण मला एक सांगा, तुम्ही पैसे आणले कुठून?
बिझनेस.
एक्सपोर्ट काय एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस केलाय आम्ही.
इम्पोर्ट.
वा वा, मला शिकवा ना राव हे असं काही.
मग इकडे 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 इकडे. हा
मला बी शिकवा राव.
ए येड्या गाबळ्याचं काम नाही ती, त्याला आमच्यासारखी चलाक हुशार माणसं लागते ती, टॅलेंटेड.
टॅलेंटेड.
मी टोपी घातल्यावर मला बी येईल ना तेवढं टॅलेंट.
ए तुला काय वाटलं टोपी खाली अक्कल असती होय?
मग
अक्कल आत मेंदवात असती आणि तो मेंदू तुझ्याकडे नाही.
हा वय.
तुझा मेंदू गुडघ्यात.
हा चला, उपरवाला जब भी देता देता चप्पर फाड के.
जब भी देता देता छप्पर फाड के, गिली गिली आप्पा गिली गिली आप्पा गिली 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 आप्पा.
चला.
लोकांना किती जीव लावा त्यांना खरं वाटतच नाही राव, एवढं खऱ्या मानाने वागलं तरी असं.
ओ जीव लावणारे या बसा.
सरपंच तुम्ही बसलेले इथं लक्षात नाही.
अरे
अहो जरा अर्जंट काम होतं मला थोडस.
कोणला कोणला जीव लावताय सांगा तरी. तुमचा सध्या जीव लावण्याचं प्रमाण लयच वाढत चाललंय दिवसेंदिवस.
अहो नाही नाही, थोडं होतं जरा बाहेर जरा जायचं होतं एका ठिकाणी मला जरा शहानिशा.
आता तुम्ही काय कायमच हिंडत असता हो, बसत जा कधी मध्ये आमच्यापाशी.
बर काय म्हणता, काऊन बसवलं मला?
काय नाही, जरा खुश आहेत आम्ही, जरा तुम्हाला चहा कॉफी केलं असतं.
अरे बापरे, एवढं कस काय खुश म्हणजे काय काय बोलता?
सकाळ सकाळ टाऊक झालाय. काय झालं, विषय असा झालाय, लोक लक्ष्मीची प्रार्थना करतात, आपल्याकडे लक्ष्मी होऊन आली.
हा बर हा. अरे बापरे, कस काय?
ते झालं काय, एक जण जरा अडचणीत होता आणि त्या अडचणीत असल्यामुळे त्याच्यावर संकट आलतं.
बर बर.
मग त्या संकटातून त्याला बाजूला काढण्यासाठी त्याला त्याची एक जिन्नस विकायची होती आणि ती जिन्नस विकायला कोणाकडे पैसे नव्हते, नेमकं माझ्याकडे पैसे होते.
हा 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 हा.
मग मी ती पैसे दिले, ती जिन्नस विकत घेतली.
बर. हा हा.
डायरेक्ट तुम्हाला सांगतो, 1.25 लाखाची म्हैस लाख रुपयात भेटली मला.
एवढा मोठा म्हणजे फायदा झाला.
अरे काय सांगायचं तुम्हाला सांगतो, असे शिंग भारी तिचे आणि चौक बी केलाय म्हसाने.
कुठली मसान आहे का काय? हा मग शिंग तर असे मोदीवानीच पाहिजे का अंगठीवाणी?
हा मोदीवानीच मोदीवानीच. आणि पाठ जर बघितली ना गोटीच, असे जर गोटी ठेवली ना इकडे पडणार नाही इकडे पडणार नाही.
हा का?
आणि तुम्हाला सांगतो सडन ते ना, अरे एकदम खतरनाक. अहो मी सांगतो तिचं वर्णन कशाला वर्णन राव, बघा तरी.
आयला असं जनावर माझ्या नजरेतून कस काय राहिलं?
हे बघा आताच फोटो काढलाय. हा
अरे गुलाल टाकताना तुमचा फोटो आहे का?
आता कसं बघत राहते माझं टक्का मका टक्का मका.
आयला. हे जनावर तुम्ही घेतलं?
हा
कोणाकोण घेतलं?
आता तुम्हाला विशेष सांगतो, जाऊ द्या.
हा
काय झालं, तो रावशा आहे ना, त्या रावशाच्या साडूनी एका ठिकाणी हातूसनं कर्ज घेतलं होतं खाजगी सावकाराकडून.
हा हा. बर. असं असं.
आता तो खाजगी सावकार लागला चक्रा मारायला त्याच्या घरी.
हा बर.
बरं मध्ये कोण रावशा, मग तो पुढचा जो साडू आहे ना तो लागला भामटा, तो काय पैसेच देणार त्या सावकाराचे, म्हणून तो सावकार रावशाच्या घरी.
हम्म.
मग आता रावशाची साटाकली, रावशाच्या बायकोनी रावशाला लावले घोडे.
बर. हा.
मग रावशा गेला तन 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 करीत साडूच्या घरून म्हैस सोडून आणली.
बर.
आता तो सावकार होता शहरातला, तो म्हणतो या म्हशीचं मी काय करू, ही वीक कोणला तरी दे पैसे.
हम्म.
मग आता माझ्याकडे आले ती ती जनता, मी बघितलं ही म्हैस 1.25 लाखाला शेंडी लावणारी म्हैस आहे.
बर.
मग मी म्हणलं केवढ्याला द्यायची, ते म्हणले 1 लाख रुपये कर्ज आहे. असे 1 लाख रुपये घेतले आणि देऊन टाकले, विषय क्लोज करून टाकला. सावकार खुश, रावशा खुश, साडू खुश, सरे खुश करून टाकले आपण आज.
असं आहे का?
अहो म्हैस आता मी जर इकायला गाडी ना साहेब, तुम्ही 1.25 लाखाला घेता लगेच.
अहो आम्ही घ्यायला कशाला पाहिजे सरपंच, म्हैसच आमची.
तुमची तुम्ही का रावशाची साडू का काय?
हा. रावशाची साडू नाही, रावशाने तुम्हाला गंडा घातलाय, रावशाने दामेने.
ए गंडा घालणारे
ऐका सगळा किस्सा ऐका. आमच्यावर बी बालंट असंच आलंय. त्या रेशमाबाईला दूध नाही म्हणून आम्ही त्यांना म्हैसच द्यायचं ठरवलं. आता ठरवलं, आमचा स्वभाव आहे, आम्ही दानशूर आहे त्याचे.
स्थायी भाव,
हा, आमचा काय आता स्वभावाला औषध नाही. मी त्यांना म्हैस द्यायचं ठरवलं आणि रावशान दाम्याला सांगितलं एवढी म्हैस आमच्या तिथून ती चंद्री नावाची म्हैस तिथं नेऊन बांधा रेशमाबाईच्या इथं. ह्या साल्यांनी असं केलेलं दिसतंय, ती म्हैस तुम्हाला विकली, कुठून तरी मर तुकडी म्हैस विकत घेतली आणि रेशमाबाईच्या घरी येऊन बांधली. रेशमाबाई मला भांडायला आली की अशी म्हैस का दिली, मारायला झाली, उद्या माझ्या दारात मिली मग ती घेऊन जा. हा सगळा किस्सा असा झालेला आहे ना, आमची म्हैस मी ओळखली आता एकदम आणि 100% खरं आहे.
हे सगळं खरं आहे.
आता तुम्ही एक काम करायचं, बऱ्या बोलानी म्हैस आम्हाला देऊन टाकायची.
शाबास भले शाबास, आम्ही तुम्हाला म्हैस द्यायची आणि आमच्या लाखाला घ्यायचं बुच्चान लावून.
ऐका, जर नाही दिली तर आम्ही तुमच्यावर केस करू की तुम्ही चोरीचा माल घेतला, तुमची बदनामी करू, पोलीसची गाडी बोलू इथू, कारण आम्ही स्पष्ट सांगणार आहेत आमच्या इथून त्यांनी म्हैस चोरली. आता तुम्हाला काय करायचं ते बघा.
काय करायचं नाही, मी म्हैस देत नसतो. तुम्हाला जर म्हैस पाहिजे असेल तर माझे 1 लाख रुपये द्या आणि ते म्हैस घेऊन जा तुमची. तुम्हाला
आता तुम्ही तुमच्या गाड्याला बाळ्याला सांगा ती म्हैस बऱ्या बोलाने आमच्या गोठ्यात नेऊन बांधा. ऐका, आणि पैसे रावशाकडून नाहीतर दाम्या दोघांकडून घ्या. मी चाललो, तुमच्या ऐका पुढचं बोलूच नका. अर्ध्या तासात जर आमच्या गोठ्यात ती म्हैस आली नाही तर पोलीस स्टेशनची गाडी घेऊन मी आलोच तुमच्या गोठ्यात.
त्या म्हशीच्या शिंगावर काय चेसी नंबर छापलेला आहे काय? तुमचीच कशावर म्हैस ती?
<laughs> आमच्या म्हशीचे अख्खे फोटो असतात. मी कोणाकडून घेतली ती बाजारातली पावती. घोडेगावून ज्यावेळेस ती म्हैस आणली ना त्यावेळेस आम्ही तिच्या गावात अशी मिरवणूक काढली होती, एवढी भारी म्हैस आहे. आणि त्या बाजारची पावती मिळत असते एक जनावर तुम्ही घेतल्यावर, ती सुद्धा आमच्याकडे. ते पुढचं विचारूच नका, ते आता आमचा वकील बोलन तुमच्या संग, आम्ही बोलणार नाहीत. बऱ्या बोलानी अर्ध्या तासात म्हैस गोठ्यात पाहिजे, नाही तर पोलीस स्टेशन.
चेअरमन लाखाचा विषय तो काय काय किरकोळ आहे काय?
ते आता आता ते लाखाचा विषय तुम्ही आणि आम्ही आणि रावशीने बघायचा, आम्हाला नाही सांगायचं.
तुम्ही चहा पाजला ना आम्ही बेळ खाऊ घातली. आईला काय झक मारली तुम्हाला फोटो दाखवला राव.
आता आम्ही चाललो, नाही तर आमच्याकडे सगळे पुरावे आहेत.
आईला ह्यो रावशा कुठे भेटत ते तरी सांगा.
आता तुम्ही तुमचं बघा ते.
अरे,
हम्म.
काय जरा उतरलं वाटते का रे?
थोडीशी जरा लेवल कमी झाली बरं का.
जरा लेवल केली पाहिजे एक 80 ml टाकून शिरणं.
हम्म. मला पण तेच वाटतंय. उल
बरं आहे, मस्त गार वाटते झाडाखाली.
हम्म.
असंच रोज का टाव झाला पाहिजे. खायचं पियाचं मस्त पैकी झाडाखाली झोपायचं. काम नाही, धंदा नाही, घर नाही, दार नाही, बायका नाही, पोरं नाही.
फक्त दारू, मटन आणि झोप.
ऐ ऐ बाळांनो उठा ना.
ए आगे जाओ, छुट्टा नाही, आगे जाओ.
सुट्टा नाही? बर बर बर.
मेरे पास तर बिलकुल सुट्टा नाही.
अरे उठा ना रे, ए पोरांनो उठा उठा.
ए माफ करे बाबा, जा पुढं.
अरे मी सरपंच आहे, उठा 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 उठा.
काय हो सरपंच?
घ्या घ्या, सरकून घ्या रे जरा. अरे जरा एक नड लागली होती. काय आलं, ते जेवढे पैसे होते ना त्याची सगळ्याची मी म्हैस घेतली आणि आता मला पैसे कमी पड राहिले.
काय? हा.
एखादा व्याजाने भेटेल का सावकाराकडून? हा? तुमच्या असले तर तुम्ही द्या.
नाही नाही सावकार.
लय उशीर केला तुम्ही राव सरपंच. काय आमच्याकडे पैसे होत पण आम्ही सगळं उडवून टाकलं.
हा, 1 लाख रुपये उडले तुम्ही?
मग
हा.
1 लाख कस काय उडले तुम्ही एका दिवसात?
अहो सध्या लोकांच्या उधाऱ्या पाधाऱ्या दिल्या, मंदाबाईवर 40,000 उडवले आणि बाकीचं मस्त की पिलो आणि मग खाल्लंय. आमचं असंच आहे, रोज कमवायचं आणि रोज संपवायचं.
अहो उद्या कोणी बघितलंय काय असेल ते आजच्या आजच.
अरे पण
हा.
अरे मला गरज होती पैशांची, ते पैसे द्या मला, मी तुम्हाला व्याज देईन ना.
नाही ना, आपण एखादा सावकार बघून देऊ त्यांना.
अरे खरंच पैसे उडले का तुम्ही?
नाही तर अजिबात नाही, खरंच नाही.
200 रुपये राहिलेत फक्त, ते पण थोड्या वेळाने उतारा घ्यायला ठेवले.
अरे नालायकांनो, मला कोणाची म्हैस शिकली तुम्ही? कोणाची म्हैस शिकली?
कुठं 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 कोणाचे, कुठं कोणाचे?
कोणाची कोणाची ऐकली? कोणाची ऐकली? नीट सांगा. तो कान पडत पडतो तुला.
ते चेअरमनची.
चेअरमनची म्हैस काय ऐकली मला तुम्ही? काय ऐकली म्हैस?
पैसे पाहिजे म्हणून.
अरे पण मी सापडलो का तुम्हाला पैशाला? पैसे घ्यायला मी सापडलो का तुम्हाला? काय ऐकली तुम्ही ती म्हैस सांगा.
तर आम्हाला पैसे पाहिजे. तुम्हाला आहे ना पैसे नाही देऊ शकत, तुम्हाला म्हशीला म्हैस देतो.
दुसरी मध्ये देतो तुम्हाला आम्ही.
दुसरी म्हैस देणार?
हा.
हा दुसरी मध्ये देतो.
कुठून आणणार ती म्हैस? अशी चोरी करून आणणार का?
नाही नाही
नाही नाही नाही,
मग
एकच आणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ठाका आजीची म्हैस नाही का ती? ती तिने खाटकाला इकली होती, तुम्ही खाटकाला पैसे देऊन सोडून आणली, ती म्हैस देतो तुम्हाला.
ती मर तुकडी म्हैस.
हा.
अरे ती खाटखाट तावडीतून मेस सोडली, तीच म्हैस तुम्ही मला देणार होय? अरे तिला आले आल्या पहिले 20,000 रुपये डॉक्टरला घालावं लागते ना औषधाला. अरे नालायकांनो.
हा, मग स्वस्तात देतो ना. नाही.
थांब, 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 थांब. औषध.